जय मल्हार, जय मल्हार बांधवांनो. आम्ही संस्कृती संवर्धन संघचे कार्यकर्ते सर्वप्रथम दोन हजार सतरा दसरा या शुभ दिवशी आरेवाडी येथील बनात एकत्र आलो. ते चौघेजण म्हणजे धुळदेव कोळेकर आरेवाडी, आनंद दुधाळ पंढरपूर आणि राजाराम खोंदील भाऊ हे बुलढाण्याचे आणि मी नामदेव थोरबोले मंगळवेढा. अशा प्रकारे सर्वप्रथम आम्ही दोन हजार सतरा रोजी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी संकल्प करण्यासाठी दोन हजार सतरा रोजी दसऱ्याच्या शुभ दिवशी आरेवाडी येथील वनात संकल्प केला होता. समाजाचा सर्वांगीण विकास म्हणजे राजकीय विकास, सामाजिक विकास, आर्थिक विकास, शैक्षणिक विकास आणि आध्यात्मिक विकास. अशा प्रकारे समाजाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे यासाठी बिरोबाच्या चरणी आम्ही प्रार्थना केली होती. यासाठी शक्ती, बुद्धी, भाव याची मागणी केली होती. आता गेल्या सात वर्षामध्ये विचारपीठाच्या माध्यमातून संस्कृती संवर्धन संघचं काम चालू आहे. सोशल मीडिया हे एकच माध्यम आम्ही वापरत आहोत आणि येत्या बारा ऑक्टोबर रोजी बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आम्ही समाजातील सर्व सुज्ञ, तज्ज्ञ, सारासार विवेकबुद्धी असलेल्या संवेदनशील बांधवांना आवाहन करतो की आम्ही पुन्हा एकदा संकल्प करणार आहोत, तर तुम्ही आमच्यासोबत या. आपण समाजाच्या सर्वांगण सर्वांगीण विकासासाठी आरेवाडी येथील बिरोबा वनात येत्या बारा ऑक्टोबरला एकत्र येऊन संकल्प करूया. बिरोबाच्या चरणी नतमस्तक होऊया. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आमच्याकडे शक्ती कमी पडते, बुद्धी कमी पडते, समज कमी पडते, तर जो देणारा आहे, दाता आहे, त्याच्याकडे मागणी करूया आणि सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध होऊया. जय मल्हार, जय मल्हार.